नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उरण तालुक्यातील क्रिकेट खेळाडूंसाठी सुसज्ज क्रीडांगणाची आमदार महेश बालदी यांना विनंती करणार. श्री मुकुंद गावंड. आवाज महामुंबईचा चॅनेलकडून श्री मुकुंद गावंड सन्मानित. नवोदित क्रिकेट खेळाडूंना एक व्यासपीठ निर्माण व्हावे म्हणून समर्थ चषक रजनी टेनिस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करणारे उरण तालुका भाजपा उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते श्री मुकुंद गावंड साहेब यांना आवाज महामुंबईचा चॅनेलकडून सन्मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन पिरकोन येथील त्यांच्या निवासस्थानी रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सन्मानित करण्यात आले. यावेळी आवाज महामुंबईचा चॅनेलचे संपादक श्री मिलिंद खारपाटील, आवाज महामुंबईचा चॅनेलचे ज्येष्ठ पत्रकार अनंत नारंगीकर, मुकुंद गावंड यांच्या मातोश्री तथा पिरकोन ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच भागाबाई गावंड, श्री गणेश महिला मंडळ पिरकोनच्या सचिव सौ बिंदू गावंड आदी उपस्थित होते. नुकतेच पिरकोन येथे समर्थ चषक रजनी टेनिस क्रिकेट स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाल्या. अनेक मान्यवरांसह हजारो क्रिकेटप्रेमी या सामन्या सामन्यांना उपस्थित राहिले आणि याची चर्चा रायगड जिल्ह्यातील गल्लोगल्ली आणि नाक्या नाक्यांवर ऐकायला मिळाली. मुकुंद गावंड यांनी समर्थ चषक यशस्वी होण्यासाठी पिरकोन ग्रामस्थ मित्रमंडळी यांनी सहकार्य केल्याचा आवर्जून उल्लेख केला. मुकुंद गावंड यांनी उरण तालुक्यात अनेक सामाजिक उपक्रम राबवले असून खरोखरच उरण पूर्व विभागात विकासाची गंगा आणली आहे. उरण तालुक्यातील क्रिकेट खेळाडूंनी रणजी, I P L याचबरोबर हिंदुस्थानच्या टीममध्येही खेळावे ही त्यांची अतोनात इच्छा आहे. यासाठी ते उरणचे दमदार आमदार श्री महेश बालदी साहेब यांना विनंती करून उरणच्या खेळाडूंसाठी भव्य क्रीडांगणासाठी मागणी करणार आहेत आणि उरणचे विकास पुरुष, उरणच्या विकासाला वाहून घेतलेले आमदार श्री महेश बालदी हे उरण तालुक्यासाठी भव्य क्रीडांगणाची मागणी नक्कीच पूर्ण करतील असा खात्रीचा आशावाद त्यांनी व्यक्त केला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटील सह तृप्ती भोईर, पिरकोन, उरण.
नमस्कार मंडळी, मी मुकुंद बबन गावंड, राहणार पिरकोन. रयतेचे राजे, गोरगरिबांचे कैवारी आणि अखंड विश्वाला लोकप्रिय असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, काशी की कला मथुरा में जाती, काशी की कला मथुरा में जाती, मस्जिद बसती, अगर हमारे छत्रपती शिवाजी महाराज न होते तो सबकी सुन्नत होती. आज ज्येष्ठ पत्रकार Milind Kharpatil साहेब आणि ज्येष्ठ पत्रकार आनंद नारंगीकर साहेब हे माझ्या घरी येऊन त्यांनी जो माझा सन्मान केलेला आहे, सन्मानपत्र दिलेलं आहे. समर्थ चषक हे मोठ्या जल्लोषात साजरं झालं आणि त्याला शुभेच्छा पर त्यांनी जे पत्र दिलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानत आहे. माझं लहानपणापासूनच उद्दिष्ट होतं की इथल्या खेळाडूंना एक चांगल्या दर्जाचं व्यासपीठ तयार व्हावं आणि ते व्यासपीठ होण्यासाठीच आम्ही लगातार मागील नऊ वर्ष एक लाखाच्या टुर्नामेंट या उरण पूर्व विभागात प्रथमतः भरल्या आणि त्याला प्रेक्षकांनी भरघोस प्रतिसाद दिला. यावर्षी नाईट स्पर्धा ठेवण्याचा मानस केला आणि त्याला सुद्धा प्रेक्षकांनी, मान्यवरांनी, खेळाडूंनी, अंपायरांनी आणि कॉमेंटेटर या सर्वांनी मनोभावे साथ दिली, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानत आहे. कारण क्रिकेटच्या मॅचेस आणि त्या नाईट होत असताना जो त्रास व्हायचा, पण इथल्या उरण विभागातील सर्व मंडळींचं सहकार्य आणि प्रेक्षकांचा भरपूर प्रतिसाद याच्यामुळं समर्थ चषक हे प्रसिद्ध झालं आहे. आणि ह्या समर्थ चषकाच्या याच्या पुढच्या मॅचेसबद्दल सुद्धा मला आमदार महेश बालदी साहेबांना एक विनंती करावीशी वाटते की आम्हाला इथं भव्य क्रीडांगण उपलब्ध व्हावे या पिरकोन गावासाठी, ही त्यांना मी नम्रपूर्वक विनंती करत आहे. कारण इथल्या खेळाडूंना मोठ्या मोठ्या स्पर्धांचा अनुभव मिळाला तर उद्या रणजी, I P L, international सारखं क्रिकेट सुद्धा आपले इथले खेळतील आणि आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं, देशाचं नाव उज्ज्वल करतील. कारण आत्ताच आपण टी व्हीवर I P एलचे सामने पाहत आहोत, त्याच्यात आयुष म्हात्रे हा सतरा वर्षाचा खेळाडू हा चमकलेला आहे आणि त्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. अशीच आम्ही आशा करतो आशा करत आहोत की इथल्या रायगडचा प्लेअर हा I P L, Ranji किंवा इंटरनॅशनलमध्ये चमकावा आणि त्यासाठी आम्ही आमदार महेश बालदी साहेबांना आवर्जून सांगत आहोत की इथे आम्हाला या उरण पूर्व विभागासाठी एक भव्य क्रीडांगण मिळावं ही विनंती करत आहे. ह्या मॅचेसमध्ये ज्या सर्व लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला आहे, मी उरण तालुक्याचं मनोमन आभारी आहे की या स्पर्धेला त्यांनी प्रतिसाद दिला, उरण पूर्व विभागातील मंडळींनी प्रतिसाद दिला, येथील जे पत्रकार बंधू आहेत त्यांनी वारंवार बातम्या दिल्या आहेत आणि त्याच्यामुळं समर्थ चषकाची प्रसिद्धी ही जोशात झालेली आहे. मग माझी नाईन्टी सिक्सची बॅच असेल ती सुद्धा हजर होती, ती आल्याने सुद्धा चार चांद लागलेले आहेत आणि सेलिब्रिटीज आले, आर्मी आर्मीवाले पण आले मॅचेना, तसेच सर्व मान्यवर यांची उपस्थिती ही समर्थ चषकाला साजेशी होती आणि त्याच्यामुळंच समर्थ चषकाचं नाव आज पूर्ण रायगडमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. मी या सर्वांचं मनापासून आभार मानत आहे आणि थांबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज महामुंबई चॅनलकडून तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद आणि तुमच्या पुढील कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद सर.